मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं उद्घाटन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना सन 2024-25 अंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष सहकार्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते पंचशील चौक आणि पंचशील चौक ते शरणू हजारे यांच्या घरापर्यंत पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं उद्घाटन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रभाग क्रमांक 1चे माजी नगरसेवक संजय कणके, भाजप युवा मोर्चाचे माजी उपाध्यक्ष तथा बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर, RG स्वाभिमानी संस्थेचे पिंटू ढावरे, भीममुद्रा प्रतिष्ठानचे सुजित अवघडे, विजयानंद काळे, अमोल वामने, पवन थोरात, उद्यान तरुण मंडळाचे अप्पी रणसुरे, पंचशील तरुण मंडळाचे संजय गायकवाड, श्रीकांत सावंत, बॉबी सावंत, मुन्ना सावंत, इलाही सय्यद, कालिदास दिलपाक, अक्षय थोरात, पापा वाघमारे यांच्यासह मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानचे संयोजक संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, शांतकुमार साबळे, उत्सव अध्यक्ष महादेव खराटे यांच्यासह विजय गादेकर, अमोल शिंदे, सुदर्शन कांबळे, संजय बनसोडे, विशाल चंदनशिवे, सोनू शिवशरण, आकाश गंटोल, मल्लेश घागरे, गणेश तिकोटे, अजित लोंढे, निलेश गादेकर, अवी गायकवाड, सचिन गादेकर, विकी नारायणकर, सुहास साबळे, भुवन गायकवाड, मनोज जाधव, प्रशिक खराटे, शुभम जगताप, अनुज गायकवाड, भैया चौधरी, अजिंक्य कांबळे, क्रिश शेंडगे, राजन जेठीथोर, आदित्य चंदनशिवे आदींनी परिश्रम घेतले.
वर्षापासून आपण ज्या त्रासातनं जात होता ते पाण्याचं समस्या आज पूर्णपणे मार्गी लागत आहे. आत्ताच पिंटू भाऊ सांगितले की ड्रेनेजचं सुद्धा आपल्या भागात खूप मोठी समस्या आहे. मला वारंवार त्यांनी व्हॉट्सॲपवर या ठिकाणचे फोटो पाठवत होते आणि कायम पाठपुरावा करत होते. मालकांपाशी सुद्धा त्यांनी पाठपुरावा केला. अजित भाऊ असतील, संजूभाई असतील, सर्वांनी या ठिकाणी ड्रेनेजसाठी पण 1 कोटी 47 लाख रुपये मालकांच्या निधीतनं मंजूर झाले. त्याचा टेंडर झालेला आहे, त्याचं वर्क ऑर्डरसाठी गेलेलं आहे. येणाऱ्या रविवारी, म्हणजे आज रविवार आहे, पुढच्या रविवारी मालक स्वतः या ठिकाणी येतील आणि उद्घाटनला हजर राहतील. आपल्या साक्षीने उद्घाटन होईल. त्यासोबतच फक्त पाणी ड्रेनेज न करता आपल्याला येण्या जाण्याला चांगला रस्ता असावा यासाठी 1 कोटी रुपये मालकांच्या निधीतनं ते सुद्धा मंजूर आहे. ड्रेनेजचं काम झालं ते सुद्धा आपण काम उद्घाटन करूया.